311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. 7:30 झाली आहेत. प्रसारित करत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेत शिवार. मंडळी नमस्कार. शेत शिवार या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण राहणार वाकद शिरवाळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक इथले निर्यातक्षम मिरची उत्पादक रमेश शेळके यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत वाकद शिरवाळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक इथले रमेश शेळके हे शेतकरी आलेले आहेत. आणि विशेष सांगायचं झालं तर निर्यातक्षम मिरची उत्पादन हे घेतात. तर मिरची लागवड आणि एकंदरीत मिरचीचं मी आत्ताच जसं सांगितलं की निर्यातक्षम हे शेतकरी आहेत, त्यामुळे मग निर्यात मिरचीची कशी केली जाते, त्यासाठी मिरचीचं वाण कोणतं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण त्याची लागवड करावी, ही एकंदरीतच सगळी माहिती आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात सुरुवातीला तुमचं अभिनंदन की तुमच्या शेतातली मिरची ही दुसऱ्या देशामध्ये आपण निर्यात करतात. आणि या मुलाखतीच्या सुरुवातीला तुम्ही आमच्या या समस्त शेतकरी बांधवांना हे सांगाल का की आता तुम्ही मिरचीचं उत्पादन काढून ती निर्यात करतात, सुरुवातीला तुमची शेती किती होती जेव्हा तुम्ही शेती करायला सुरुवात केली? ही तुमची वडिलोपार्जित शेती आहे का?
हो, वडिलोपार्जित शेती.
बरं, तुम्ही वाढवली का ती नंतर?
नाही, वाढायला नाही, आहे तीच भरपूर आहे आम्हाला.
बरं, मग सुरुवातीपासून तुमच्या शेतीमध्ये कुठलं उत्पादन घेतलं जात होतं?
शेती आम्ही काय ऊस करायचो, पारंपरिक पिकच सोयाबीन, मका, ऊस राहायचा.
हां हां हां
ऊस जरा 3 रुपये किलो ऊस, तुमची मिरची 30 रुपये किलो. त्याच्यामुळे आम्हाला 4 वर्षापासून पारंपरिक पिकं बंदच करून टाकले आम्ही.
हां हां. मिरचीचं उत्पादन कधीपासून घ्यायला लागले? साधारण किती वर्ष झाले?
चौथं वर्ष आहे.
बरं, याच्यामध्ये सुरुवातीपासूनच तुम्ही 1 एकरमध्येच लावतायत का शेत मिरची?
नाही, सुरुवातीला आम्ही 18 गुंठेच लावली होती.
बरं.
त्याच्यानंतर मग पहिल्या वर्षी थोडा अनुभव आला, लोकल मार्केट होत तेव्हा तरी मिरची परवडली होती आम्हाला. त्याच्यानंतर थोडं थोडं वाढीत गेलो. यावर्षी 1 एकर लावली.
हां. मिरचीसाठी जमीन कशा पद्धतीची आपल्याला अपेक्षित असते?
जमीन आता आमची तर साधारण हलकीच जमीन आहे, शारपट जमीन आहे आमची.
हां,
पण जमीन मिरची पिकाला शारपट पण चालू शकते आणि जाड जमीन चालू शकते.
बरं.
त्यासाठी मिरचीला तसं काही अडचण नाही मिरची पिकासाठी.
सगळे आपल्यावर शेतकऱ्यावर अवलंबून असतं. कशा प्रकारे डेव्हलप करायचं, कसे खते वापरायचे, कसं त्याच्यावरच अवलंबून.
हां.
नाही तर बाकीच्या शेतीवरच काहीच नाही. शेतीत कोणती पाहिजे तसं काहीच अडचण नाही पिकाला.
बर. तरी पण मिरची पिकासाठी कोणत्या प्रकारची, कारण जमिनीचे प्रकार खूप आहेत ना, काळी आहे, तांबडी माती असते, भुरकट जमीन असते. आताच तुम्ही क्षारपट जमिनीबद्दल सांगितलं.
शक्यतो काळी माती तीच एकच नंबर ती मिरची पिकासाठी.
हां. बर
तिला पण खर्च पण कमी येतो इतर या जमिनींपेक्षा.
बर बर
काळी जमीन तर एकदम भारी. निफाड तालुक्यात आमच्या शक्यतो तीच जमीन आहे, काळी जमीनच आहे.
बर बर बर. तिथं तुमच्याकडे द्राक्षांचं सुद्धा उत्पादन होतं, त्यांना सुद्धा काळी जमीनच लागते का?
हो, द्राक्षाचं पण आहे आमच्याकडं. हो, काळी जमीन त्यांना चांगली द्राक्ष पिकासाठी पण.
हो. आणि हवामानाबद्दल काय सांगाल?
हवामान आता आम्ही जूनमध्ये लागण केलेली आहे. हवामानाचा आता थंडीचा थोडा परिणाम होतो या पिकावर.
बर बर
मिरची पिकावर थोडा जास्त थंडीचा जास्त परिणाम होतो, पण पावसाळी केलं तर काय अडचण नाही.
बरं
जूनमध्ये पीक केलं तर त्याला काहीच अडचण नाही या पिकाला.
बरं. तुम्ही जूनमध्ये त्याची लागवड केली आहे.
हो, मी आमची लागवड 15 जूनला झालेली आहे.
हां. आणि मग ह्याचं उत्पादन साधारण किती महिन्यानंतर मिळतं?
आमचं 65 दिवसात ही मिरची चालू होती.
बर
पहिला तोडा 65 दिवसात निघतो.
बरं. आणि लागवड कशा पद्धतीने केली जाते मिरचीची?
लागवड आम्ही सुरुवातीला नांगरट आडवी उडवी नांगरट केली.
हं.
त्याच्यानंतर शेणखत मोकळं असं टाकून दिलं जमिनीवर.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर बेड पाडले.
बर.
बेडवर परत हे कोंबडी खत असतं ते टाकलं आणि गांडूळ खत, आमचं गांडूळ खत प्रकल्प आहे आमच्याकडं, ते गांडूळ खत टाकलं.
हं. बर बर. हं.
आणखी निंबोळी पेंड ते टाकली.
हं.
रासायनिक खत आम्ही वापरलेच नाही.
हं, हं.
सेंद्रिय खत जास्त जोर आमचं, सेंद्रिय जास्त राहतो.
बर बर. संपूर्ण सेंद्रियवरती तुम्ही शेती करता.
हो, सेंद्रिय जास्त जोर आहे आमचा.
बर.
काही नंतर मग त्या टाकल्यानंतर पेपर टाकला, मल्चिंग पेपरवर करतो आम्ही शेती.
हं. हं, हं.
मिरची पीक मल्चिंग पेपरवरची ती टाकल्यानंतर 5-6 दिवस पेपर तसाच ठेवला.
बर बर. हां.
त्याच्यानंतर होल पाडले. होल पाडून 2 दिवस पाणी दिलं.
हं, हं. हां.
2 दिवसांनी प्लांटेशन केलं.
बर. आताच तुम्ही मल्चिंग पेपरबद्दल बोललात, तर मल्चिंग पद्धतीने मिरचीची लागवड जी केली जाते ही आणि साधी मिरचीची लागवड म्हणजे मल्चिंग पेपर न वापरता केलेली लागवड ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
मल्चिंग पाण्याचं प्रमाण कमी लागतं, रोग पण कमी येतो, औषधं पण कमी लागते.
हां. हं. बर.
आणि तसंच तुम्ही विदाऊट पेपर जर केलं ती जास्त दिवस पण चालत नाही.
हं. हो.
विदाऊट पेपरच्या मुळे पण खराब होते विदाऊट पेपर असले तर.
हां. हो.
तसं मल्चिंगमध्ये झाकलेलं असल्यामुळे मुळे खराब नाही होत लवकर.
बर. आणि मला एक सांगा, आताच तुम्ही सांगितलं की तुम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, म्हणजे मिरचीची जी लागवड आहे, मिरचीचं जे उत्पादन आहे हे सेंद्रिय पद्धतीने घेतात. सेंद्रिय पद्धतीने घेत असताना ह्याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण असतं असं ऐकण्यात आलेलं आहे, तर तुम्हाला तसा काही अनुभव?
नाही, तेच तसेच आम्ही सेंद्रिय पद्धतीचे प्रोडक्ट वापरतो. जसं की दशपर्णी अर्क आहे तुमचा, आणखीन हे करंजी पेंट आहे, ऑइल पेंट, करंजी पेंट, फिश ऑइल आहे तुमचं, ते पण वापरतो त्यासाठी आम्ही.
हां. बर. हं. हं, हं. बर.
ते ड्रिपमधून सोडतो, त्याच्यामुळे बुरशीची अडचण नाही येत.
हां. बर.
आणि जेच तुमचे समजा रासायनिक समजा बायोलॉजिकल आहेच, chemical without chemical biological product आहेच तुमचे, ते पण वापरतो आम्ही.
हं. हं. हां, हां. बर. आता मिरचीच्या व्हरायटी कुठल्या कुठल्या आहेत? वाण कोणते कोणते आहेत?
व्हरायटी आता आम्ही शक्यतो आम्ही नामधारीची 21-32च लावतो जास्त, आमच्या परिसरात तीच चालू आहे जास्त.
हां. बरं.
नंतर पण तुमची तलवार आहे, गौरी आहे, आणखीन वैशाली आहे, आणखीन तुमची शार्कवन आहे, 5-6 व्हरायटी आहे टॉपलाच.
हं. हं. हं, हं. हां.
म्हणून आम्ही जास्त नामधारी 21-32 जास्त जोर दिलेला आहे.
बरं, बरं. ह्याचं कारण काय?
एक्सपोर्टला पण ती जास्त चालती, एक्सपोर्टला पण अडचण नाही त्या व्हरायटीची.
हां. हे एक्सपोर्टसाठीच तुम्ही ते वाण शोधलं का एक्सपोर्टसाठी?
हो, एक्सपोर्टला चालत ती, त्याच्यामुळे ती आम्ही नामधारी 21-32 ती वापरलाय तो वाण.
बरं, बरं. आणि दर हेक्टरी प्रमाण काय असतं उत्पादनाचं?
हेक्टरी प्रमाण आता आम्ही पहिल्या वर्षी 18 गुंठ्यात 12 टन काढली होती हिरवी मिरची, आणि वाळलेली मिरची होती काही, फक्त हिरवी मिरची आम्ही 12 टन काढली होती 18 गुंठ्यात पहिल्या वर्षी.
बरं. हो. हां, हां. हं, हं. बरं.
आता या वर्षी तर सुरुवातच आहे अजून.
हां, हां.
पहिला तोडा आमचा 5 क्विंटल झाला, त्याच्यानंतर दुसरा तोडा 7 क्विंटल झाला, तिसरा आमचा 18 क्विंटल झाला, आणि चौथा 20 क्विंटल झाला.
बरं. हो. हं, हं.
अजून आता पाचवा खोडा आलेला आहे तोडायला.
बरं. आता तुम्ही ज्या व्हरायटीबद्दल सांगितलं, ही तिखट जात आहे का मिरचीची?
नाही, मिडियम तिखट ही.
बर. म्हणजे ती जी काळ्या पाठीची मिरची म्हणतो आपण, त्या उलटी येते, ती वेगळी आहे का?
नाही, तशी नाही, नाही तशी नाही, तशी नाही,
बरं, बरं. तिचं नाव काय?
ती वैशाली.
बर. ती जास्त तिखट असते.
हो, ती जास्त तिखट असते.
बरं, बरं. शेतीचं पीक लावत असताना जमिनीची पूर्व मशागत कशी करावी?
पूर्व मशागत आता आम्ही 8-15 दिवस तर नांगरून टाकतो. समजा दुसरं पीक असलं कोणतं, 8-15 दिवस त्याला सुकलं पण पाहिजे, ओलं असलं तर ते पण सुकलं पण पाहिजे.
हं. हं. हां.
त्याच्यानंतर तो पिकाचा सीझन कोणता तुम्हाला लावायचं ते घ्यायचं, तसं करायचं.
हं.
मग जमीन खरं मेन कोणतं पीक घेताना तुम्ही सुकलीच पाहिजे जमीन 8-10 दिवस.
हां, हां. हं, हं, हं.
लगेच तयार करायचं आणि लगेच असल्याचा उपयोग नाही ना.
हो, बरोबर आहे.
बुरशी पण लगेच तयार होती त्याच्यामध्ये ओलं असल्यामुळं.
हां. हो, बरोबर आहे. आणि मग आंतरमशागत कशी करावी लागते मिरचीची?
मिरची तर आता आम्ही पेपरमुळे आम्हाला अंतर्गत मशागतीची काही अडचणच येत नाही.
हां.
मल्चिंग पेपर असल्यामुळं फक्त जे मधला आहे ते मधला गॅप असतो 1-1.5 फुटाचा, तो लेबर आमचे घरचेच माणसं आहे जास्त, शेतीला जास्त घरचेच लागते, नाही तर दुसऱ्या लेबरच्या भरोश्यावर शेती खरं नाही.
हं. हं, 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 हं. हो. बरं.
मग आमचे घरचेच घरातल्या चालू राहतं आमचे.
आणि मल्चिंग पेपरमुळे मग आंतरमशागतीला जास्त.
हा, त्याचा पण खर्च वाचतो आपला मल्चिंग पेपरमुळं, निंदणीचा खर्च वाचतो, औषधांचा पण, पाण्याची पण बचत होती मल्चिंग पेपरमुळं.
हां. हो. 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 तुमच्याकडे पाण्याचं प्रमाण कसं आहे?
आणि पाण्याचं प्रमाण आमच्याकडे चांगलंच.
हं.
आणि मग ह्या मिरचीला पाणी व्यवस्थापन कसं करावं लागतं?
पाणी आता आमची काळी जमिनीला ना 5-6 दिवसातून आम्ही 3-4 तास देतो,
बर.
परत 5-6 दिवसांनी
साधारण लागवडीनंतर केव्हा पाणी सुरू करतो आपण?
21 दिवसांनी देतो आम्ही. लावल्यानंतर 21 दिवसांनीच पाणी द्यायचं.
बर. आणि खतांचं व्यवस्थापन कसं?
खताचं आम्ही आता सेंद्रियमुळे ना आमचं खर्चाचा 50% बचत झाली. जिथं तुम्ही 5 किलो देता ना लिक्विड सूक्ष्म अन्नद्रव्य ते 5 किलो देता ना तुम्ही, त्याच्याऐवजी आम्ही आता 2च किलो द्यायला लागलोय एकरी सेंद्रिय.
हां. हं. हं, हं. हं, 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 हं.
त्याच्यामुळे आम्ही हे सेंद्रिय कोणता हे वर्मीवाश पण वापरतो, गांडूळ खताचं, गांडूळ खत पाणी म्हणतात त्याला, वर्मीवाश ते पण वापरतो आम्ही.
बर. हो. हो, हो.
आता घरचं असल्यामुळे आम्ही जास्त वापरतो.
हां, हां.
जे ज्यांना कोणी विकत आणायचं ते एकरी 10 लिटर 5 लिटर वापरू शकता.
हं. बर. तुम्ही खतं किंवा फवारणी जी आहे सेंद्रिय पद्धतीने करतात, ही तुम्ही घरीच करतात का?
हा नाही आता शेती घरी शक्य नाही, पण आम्ही इथं शेजारी एक प्लॅन्ट आहे आमच्या मित्राचाच आहे, तिथून आम्ही ऑर्डर देऊन ते घरपोच करतात.
हां. बर.
तुमचं दशपर्णी अर्क आहे, हे नीम ऑइल आहे, फिश ऑइल आहे, करंजी पेंड आहे, करंजी ऑइल आहे, ते पण आम्हाला घरपोच येतं.
हं. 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 हं, हं. अच्छा. आणि आता समजा कोणतंही पीक म्हटलं तर आपल्याला सगळ्यात काळजी घ्यावी लागते की त्याच्यावरती पडणारे रोग किंवा किडी. तर मिरचीवरती पडणारे रोग कोणते कोणते आहेत?
मिरचीवर शक्यतो जास्त थ्रिप्सचा प्रॉब्लेम आहे, थ्रिप्स आणि बुरीचा प्रॉब्लेम आहे.
हां.
दुसरं मिरची पिकाला कोणतीच अडचण नाही.
बर.
मिरची पिकासाठी आम्ही मग थ्रिप्ससाठी करंजी ऑइल आहे, नीम पेंड आहे, नीम ऑइल आहे, त्याचा जास्त हे करतो, स्प्रे घेतो आम्ही.
हं. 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 बरं. बरं. आपल्या मिरचीच्या पिकावरती रोग पडतोय हे कसं ओळखलं जातं सुरुवातीलाच की?
सुरुवातीला आहे ना पानांची अवस्था पाहिजे, पानांची परीक्षा करायची दररोज.
हं. हं.
आता आमचं चक्क शेतकरी असल्यामुळे आम्ही दररोज विजिट राहते सकाळी उठल्या उठल्या पहिलं जे मिरची पीक आहे ना पहिलं त्याच्यात चक्कर मारूनच यायचा उठल्या उठल्या.
हां, हां. बर. हां.
मग त्याचे पानं वाटायला लागले, पानं असे खालून बारीक बारीक मोबाईल चेक करून पाहायचं थ्रिप्स दिसतोय का, त्याच्यानंतर दिसला का मग स्प्रे घेऊन टाकायचा.
हं. हं, हं. बरं.
संध्याकाळच्या वेळी 4च्या पुढं, 4-5च्या पुढं संध्याकाळी थ्रिप्ससाठी स्प्रे घ्यायचा.
बर. अच्छा, अच्छा. आणि ते संध्याकाळीच का द्यायचं असतं?
संध्याकाळी थ्रिप्स जे कीटकनाशक आहे ना ते संध्याकाळी जास्त अट्रॅक्ट होते.
बर.
ते
आणि आता हा रोग पडू नये याच्यासाठी काय करता येईल आपल्याला उपाययोजना?
तो रोग पडणे म्हणजे चिकट सापळे तुमचे पिवळे आणि निळे चिकट सापळे आम्ही ते वापरलेले, कामगंधे सापळे ते पण वापरलेले.
हां. बर.
आणि 3-4 दिवसाला नीम ऑइल, करंजी ऑइल आलटून पालटून मारीत राहायचं.
बर.
इतर तुमचे समजा असले बायोलॉजिकल गॅरंटेड ते पण वापरू शकता तुम्ही.
हं, हं. बर. आणि आता ह्या रोगांच्या किंवा किडीच्या नियंत्रणासाठी सुरुवातीला बीज प्रक्रिया काही करता येते का मिरचीसाठी?
नाही आता आम्ही शक्यतो नर्सरीतूनच रोप मागवतो, त्याच्यामुळे बीज प्रक्रिया नर्सरीवाले करून घेतात.
केलेलीच असते ती.
हो हो, त्यांनी केलेलीच असते रोप घरी नाही तयार.
म्हणजे तुम्ही रोपं घरी नाही तयार करत. मिरचीची काढणी जी असते ती काढणीचं व्यवस्थापन सुद्धा तुमचे दिवस ठरलेले असतात का? किती दिवसांनी काढायचं?
हो, आमचा तोडा आहे ना 8 ते 10 दिवसाला चालू होता. 10 दिवसाला चालू झाला का मध्ये गॅप जातो 8-10 दिवस परत.
हं.
ते लेबर आहे 5 रुपये किलो तोडते लेबर, काही घरचे पण असत्या, कमी असले तर मग लेबर असते 5 रुपये किलोने तोडते ते.
हां. बरं. हां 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 हां. बरं, आता एकंदरीत तुमच्याकडे किती क्षेत्रफळामध्ये तुम्ही मिरची लावली आहे?
आता मी एक एकरात लावली स्वतः, बाकीचे इतर 5 शेतकरी आहेच आम्ही.
हां हां. म्हणजे तुम्ही ग्रुप शेती करतात?
हो, ग्रुप शेती, सामूहिक शेती करतो आम्ही.
हां. मग सामूहिक शेतीमध्ये तुमची किती 6-7 एकर शेती होते का ही?
हो, 6-7 एकर आहे मिरची पिकाची.
हां.
त्या पिका सामूहिक शेतीमध्ये मिरची पिकच जास्त.
आणि तुम्ही आता मिरचीचं एक्सपोर्ट करतात, म्हणजे निर्यात करतात.
हो, निर्यात
ही कल्पना कशी सुचली तुम्हाला की आपण निर्यात?
नाही. इथून मग आम्ही ना लोकलच मार्केटला जायचो.
हं.
चौथं वर्ष आहे. 3 वर्षापूर्वी आम्ही लोकलच विकायचो माल.
हं. बर.
पण यावर्षी आमचे अजय आवारे त्यांनी आम्हाला चालना दिली का तुम्ही या आमच्या ग्रुपमध्ये या, आम्ही तुम्हाला बाकी एक्सपोर्ट पण करून देऊ तुम्हाला.
हं. हं. हो हो.
त्यांची तेवढी चालना भेटली आम्हाला, त्याच्यामुळे मग आर्थिक उलाढाल पण जास्त झाली.
हां हां.
3 वर्षाच्या तुलनेत यावर्षी आर्थिक उलाढाल चांगली झाली आमची.
बर बरं. मग आता तुमची मिरची कोणत्या कोणत्या देशांमध्ये पोहोचली?
एकच देशात गेली आमची, इंग्लंड आणि बाकीचं रिसिव्ड फ्रीमध्ये दुबई आणि रशिया झाले.
बरं बरं बरं.
त्यांना शॅम्पल नाही लागत, फक्त इंग्लंडला तुमचं शॅम्पल चेक करते.
अच्छा अच्छा. बरं. आणि मग ह्याच्यामध्ये कितीचा फरक पडला तुम्ही सांगता येईल? किती टक्क्यांनी तुमचा आवक वाढली आहे ह्याची पैशांची?
दरवर्षी आता लोकल मार्केट मागच्या वर्षी 20-22 होतं, त्यांनी आम्हाला 30 रुपये दिलेला आहे,
हं. बरं.
त्याच्यामुळे तेवढी आमचा फायदा झाला.
मग आता मिरची तुम्ही लोकल मार्केटला विकतच नाही?
नाही, लोकल मार्केटला विकायचं त्यांचा आमचा तेवढा तो पण फायदा झाला आणि ट्रान्सपोर्टचा खर्च वाचला आमचा.
हां. हो.
त्यांची कंपनी येऊन घरी घेऊन जाती, त्याच्यामुळे आम्हाला संध्याकाळी 6 वाजता त्यांची गाडी येते, ते घेऊन जाते.
हं, हं. म्हणजे तुम्हाला फक्त उत्पादन काढणेपर्यंतच
उत्पन्न काढणे आणि हा तोडणे तेवढा खर्च फक्त, ट्रान्सपोर्टचा खर्च पण नाही आम्हाला.
ना खर्च पण आणि चिंता सुद्धा तुमची तेवढीच राहिली आता की तोडणी करणं आणि उत्पादन काढणं, बाकी मग ते घेऊन जायचं काम करतात, विक्रीचं टेन्शन नाही.
हो हो, बाकीचं हो ते जे ते घेऊन जाते येऊन त्यांची गाडी, विक्रीचं टेन्शन नाही. ते मोठं लय टेन्शन होतं आम्हाला.
हां, बरं. ही हां.
मार्केटला जाणं पण सोपं नाही ना.
हो.
मोटर शेतकऱ्यांनी का प्रत्येका काय फोर व्हील गाडी नाही घेऊन जाणं, मोटरसायकल घेऊन जाणे, एवढा माल पण नेणे शक्य नाही ना मार्केटला.
हं, हं. हं, हं. हां.
मार्केटला माल वाढला का माल मार्केट पण पडतं.
हो हो. आणि मग मला एक सांगा, हिरवी मिरचीचं तुम्ही निर्यात करतात, वाळलेल्या मिरचीचं सुद्धा केलंय का?
हो, हिरवी मिरची वाळलेल्या आता आम्ही 2-3 वर्ष पण करायचो, पण या वर्षी तर काय चान्स नाही भेटायचा वाळलेली मिरची करायला, या कंपनी असल्यामुळे ना.
हं. हां हां. सगळी मिरची तुमची अशीच विकली जाते.
हो, हिरवी मिरची जाणार
बरं, आता समजा आपण कंपॅरिझनमध्ये विचार केला तर हिरव्या मिरचीचं विक्री करणं आणि वाळलेल्या मिरचीचं विक्री करणं कशामध्ये जास्त आपल्याला फायदा असतो?
नाही आम्हाला. आता हिरवी मिरची चांगली, आता या वर्षी तर चांगला फायदा झाला हिरवी मिरचीचा. वाळलेली पण केलेली आम्ही मागच्या वर्षी.
हं.
वाळलेली कसं आहे, हिरवी वाळलेली 4 किलो करावं लागते लालसाठी.
हं. हां.
4 किलो वाळली तेव्हा एक किलो होती, त्याच्यामुळे तो पण लॉसच आहे ना.
हो. हां हां. आणि तोपर्यंत त्याला आपल्याला साठवून ठेवावं लागतं.
ते हा ते पण त्याला मार्केटिंग लगेच नाही ना भेटत, वन टाइम भेटत नाही ना.
हां. हो, पण मग ती टिकून राहते.
हो, लालला काय अडचण नाही, कोणी नवीन शेतकरी असले लाल इच्छा तुमच्या परिसरात आहेच ते पण करू शकता.
हं, हं.
लालला काय अडचण नाही, हा वाणाला काय अडचण नाही लालला पण.
हो. यंत्रसामुग्रीचा कुठला वापर करता तुम्ही?
यंत्रसामुग्री ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर, स्प्रे मारायला. बाकी छोटे मोठा ट्रॅक्टर आहे, बाकीच नाही, मग आपले हातानेच.
हातानेच सगळं.
हो.
तुमच्याकडे मजुरांची संख्या कशी आहे?
मजुरांची थोडं यावर्षी अडचण आली आम्हाला, पण घरची माणसं जास्त असल्यामुळं काय अडचण नाही.
बरं, कुटुंबामध्ये किती लोक आहेत?
कुटुंब 10 जण आहे आम्ही, एकत्र कुटुंब आहे आमचं, सगळे शेती करतात.
बरं, सगळेजण शेतीमध्ये मदत करतात. बरं बरं, ठीक आहे. आता या पुढं तुमचं काय करायचं मानस आहे?
नाही, शेतीवरच मोठं नाव करायचं.
हो.
बाकी नवीन शेतकऱ्यांना पण मी सांगू इच्छितो की या माध्यमातून तुम्ही शेती वळा, नुसती नोकरी धरून नका बसू.
हं.
शेती पण चांगली चांगली जर डेव्हलपमेंट केली, लक्ष दिलं, सकाळी उठल्यापासून नाही तर केली शेती, ते पण चांगले ना.
हं, हं. हं, हं. हं. हो.
नाही तर तुम्ही 10 वाजता जाणार वावरात, 10 वाजेपर्यंत तुम्ही गावात चहा पेत बसणार, त्याचा उपयोग नाही ना.
हं, हं. हं. बरोबर आहे. खरी गोष्ट आहे. मेहनत केली तर फळ मिळतं.
हो, मेहनत केली तर फळ भेटणार.
हां, हां. पण तुमचं काय अजून काय तुम्हाला डेव्हलप करायचं तुमच्या शेतीमध्ये?
आता आमचं चालू आहे नवीन प्रोडक्ट, या वर्षी डाळिंब, नवीन डाळिंब क्षेत्र लावायचं आहे नवीन, त्यासाठी तयारी चालू आहे आता आमची नवीन.
बरं. बरं. आणि हे जे तुम्ही आता मिरचीची निर्यात करतात, अजून तुम्हाला तसा काही मानस आहे का की अजून जास्त प्रमाणात तुम्ही निर्यात करावं?
आता आमचं मी ते कंपनीशी पण झालं तर अजय आवरेशी आमचं कालच त्या दिवशी मिटिंग झाली आमची तिथं फील्डवर, त्यांनी पण त्यांचं 50 एकराचं टार्गेट आहे पुढच्या वर्षी.
हं, हं. हं. बरं.
सगळे शेतकरी आहे आमच्या गावातले, सगळे मिळून 50 एकराचं टार्गेट आहे आमच्या पुढच्या वर्षी एक्सपोर्ट करायचं.
हं, हं. बरं. बरं.
त्याच्यामुळे कंपनीला परवडलं आणि शेतकऱ्याला परवडलं.
हो.
नवीन जे इच्छुक आहे ते भरपूर तयार आहे आमच्या शिरवाडे गावामध्ये.
हं, हं. बरं, मग आता यानंतर तुम्ही जी शेती वाढवणार आहे ही सुद्धा तुम्ही सेंद्रियमध्येच करणार का?
सेंद्रियमध्ये, पूर्ण सेंद्रियमध्येच. हे पण सेंद्रिय केल्यामुळं घरात पण फायदा झाला ना.
हं.
आमचे आजी आजोबा कॅन्सरने वारलेले, त्याच्यामुळे ते पण डोक्यात होतं सेंद्रिय करायचं.
बरं. हं.
कशामुळे आता रोग कशामुळे वाढून राहील तुम्हाला पण माहिती, रासायनिक खाल्यामुळं पूर्ण रोगराई वाढ पसरू राहिली.
हो, रासायनिक. हं. हां, रासायनिक खतं किंवा रासायनिक फवारण्या.
रासायनिक खताचं 50% आम्ही कमीच केले.
हां, रासायनिक खतं किंवा फवारण्यांमुळे काय होतं की आपल्याला उत्पादन जास्त मिळतं, पण मग शेतीचं पोत सुद्धा, मातीचं पोत खराब होतं.
हो, बरोबर आहे,
उत्पादन जरी जास्त मिळतं तरी ते काही दिवसांपुरतंच, मग ते खराब होत चालतं, मग पुन्हा त्याला डेव्हलप करण्यासाठी अजून वेगळा खर्च लागतो, तोही वेगळा.
बरोबर आहे.
ही मुलाखत जे शेतकरी बांधव आपले ऐकतायत यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
मी शेतकरी नवीन तरुण शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की सकाळी लवकर उठा, शेती वळा, पण सेंद्रिय पद्धतीने शेती करा.
हं.
आणि या माध्यमातून सरकारला पण सांगू इच्छितो की तुम्ही सेंद्रिय शेतीवर जास्त भर द्या.
हं, हं.
बाहेरचे लोक सेंद्रिय याचे शॅम्पू याचं बेगर रेसिपी खात्या, पण आपल्या देशाला काय होतं?
हो.
तुम्ही पण कंपल्सरी करा, शेतकरी तयार आहे तुम्हाला द्यायला तयार.
खूप खूप धन्यवाद आज आपण इथं आलात.
धन्यवाद.
समस्त शेतकरी बांधवांकडून आणि आकाशवाणी परिवाराकडून आपले खूप खूप धन्यवाद.